आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्या दातांचं आरोग्य म्हणजेच dental हेल्थ चांगली राहणं फार महत्त्वाचं असतं आणि त्याला जपणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं. आणि आपली स्माईल जर चांगली असेल ना तर चार लोकांमध्ये आपण कॉन्फिडेंटली वावरू शकतो आणि यामुळे आपला सेल्फ कॉन्फिडन्ससुद्धा बूस्ट होतो. त्यामुळे आज मी तुम्हाला विलेपार्लेमधल्या ऑर्थोस्क्वेअर या dental clinic मध्ये घेऊन जाणार आहे. खरं तर हे मुंबईतला one of the best dental clinic आहे. सो येस, इथे येऊन तुम्ही तुमच्या दातांचं आरोग्य सुधारू शकता आणि स्वतःसाठी सुंदर अशी स्माईल मिळवू शकता. चला, let's go. Orthosquare क्लिनिकमध्ये मी आली आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण डॉक्टर प्रथा यांना भेटणार आहोत आणि त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. इथे नेमक्या काय काय ट्रीटमेंट्स आहेत किंवा नेमक्या कोणते कोणते डिपार्टमेंट्स आहेत याबद्दल आपण त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेणार आहोत. डॉक्टर प्रथा माझ्यासोबत आहेत. Ma'am, welcome to Lokmat Sakhi.
Hello.
So ma'am आपल्याला संपूर्ण गायडन्स देणार आहेत की इथे नेमक्या कोणत्या कोणत्या डिपार्टमेंट्स आहेत आणि काय काय ट्रीटमेंट्स होतात. तर स्टार्ट करूयात, नेमक्या काय ट्रीटमेंट्स होतात?
सो इकडे दोन फ्लोअर्स आहेत, फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर.
ओके,
फर्स्ट फ्लोअरला तीन चेअर्स आहेत इकडे, अ, एक आणि अ, पुढे दोन. अ, इकडे फक्त आपण जनरल डेंटि डेंटिस्ट्रीचं काम करतो. एक्झाम्पल रूट कॅनल किंवा दात काढणे किंवा अ, कुणाला दाताचे कीड लागले तर ते फिलिंग्स आणि जनरल चेकअप वगैरे, अलायनर जे असतात, इनविजिबल ब्रेसेस जे आपण म्हणतो त्या त्याची डिलिव्हरी किंवा त्याचं कन्सल्टेशन वगैरे सगळं इकडे होतं. प्रायमरी बेसिकली सगळं अ, जे कन्सल्टेशनचं आहे आपलं ते इकडे आपण करतो आणि मग स्पेसिफिक ट्रीटमेंटसाठी फर्स्ट फ्लोअर आहे, तिकडे अजून तीन चेअर्स आहेत.
आपण सगळे डिपार्टमेंट्स तर इथे बघूया, पण सर्वात आधी मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की इंडियामध्ये तसं बघायला गेलं ना तर dental हेल्थची अवेअरनेस कमी आहे, लोक दातांच्या आरोग्याकडे इतकं लक्ष देत नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ओके, सो आपला दातांचा प्रायमरी मोटिव्ह काय आहे, ते चावणं आहे. अन्न जर प्रॉपरली आपण नाही चावलं तर ते प्रॉपरली डायजेस्ट होत नाही, म्हणजे आपल्याला पोटाचा आजार वगैरे जास्त होऊ श होऊ शकतो. आणि अ, हे आपल्याला अ, जाणवायची खूप अ, आवश्यकता आहे की अ, अन्न जर प्रॉपरली च्यू केलं, त्याच्यात आपली सलायवा, त्यात लाळ प्रॉपरली मिक्स झाली की त्याच्यामध्ये जे एन्झाईम्स असतात ते प्रॉपरली ॲक्ट होतो आणि डायजेशनमध्ये आपल्याला खूप अ, मदत अ, मिळते.
हम्म. हम्म, म्हणजे बेसिकली दातांचं आरोग्य जपणं महत्त्वाचं आहे, कारण त्यावरती आपलं संपूर्ण शरीराचं आरोग्य डिपेंडंट असतं, right?
बरोबर, करेक्ट.
Thank you so much. आता आपण सगळे डिपार्टमेंट्स बघूयात आणि काय काय ट्रीटमेंट्स आहेत ते बघूयात. चला.
तर हे आपलं dental चेअर आहे.
ओके.
बेसिक इन्स्ट्रुमेंट्स ठेवतो आपण चेकअप करण्यासाठी, मिरर आणि ट्वीझर, प्रोब हे सगळं. आणि आपल्याकडे टी व्ही पण आहे, तर त्याच्यामध्ये आपण पेशंट्सना एक्सप्लेन करू शकतो ट्रीटमेंट व्हिडिओज दाखवून. लहान मुलांना आपण कार्टून वगैरे दाखवू शकतो त्यांचे ट्रीटमेंट सुरू असताना. अस
ओके, म्हणजे लहान मुलं बऱ्याचदा घाबरतात ट्रीटमेंट करताना, सो एंटरटेनमेंटसाठी ते कार्टून वगैरे लावू शकतात.
हो, हां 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 आणि ते बघता बघता आम्ही त्यांचं ट्रीटमेंट करतो.
Right. Treatment amazing.
असेच आपल्याकडे खाली दोन अजून चेअर आहेत, सेम सेटअप असतं.
ओके, सेम केबिन अजून इथे दोन आहेत आणि इथे एक्सरेसाठी पण वेगळी स्पेस आहे ना?
हो, येस, हां. सो आपल्याकडे ओ पी जी आणि सी बी सी टी म्हणून दोन एक्सरेज असतात आणि लॅटरल सेफ हे तीन एक्सरे आपल्याकडे इझिली अवेलेबल आहे.
ओके, सो आपण
काही सर्जरी वगैरे, काही सर्जरी केलं आणि आपल्याला एक्सरे करायचं आहे तर आपण इकडे इकडे करू शकतो.
ओके, सो एक्सरेची जी केबिन आहे ती आपण आता जाऊन बघूयात.
सो आपल्याकडे सी बी सी टी आणि ओ पी जी मशीन आहे. इकडे लॅटरल सेफॅलोग्राम म्हणून अजून एक एक्सरे असतं, ते आपण करू शकतो. तर हे मशीन दोन्ही सी बी सी टी आणि ओ पी जी, तर डिफरन्स काय आहे, ओ पी जी म्हणजे आपला टू डी एक्सरे असतं, फक्त आपल्याला पिक्चर दिसतो आपल्या दातांचं, आणि सी बी सी टी म्हणजे थ्री डी एक्सरे असतं, आपली हाडाची रुंदी, हाईट आणि सगळं ते आपल्याला समजतं. तर हे जे आहे हे एक पेशंटचं सी बी सी टी आहे. तर आपण बघू शकतो इकडे आपल्याला ह्या स्क्रीनमध्ये हाडाची रुंदी आणि हाईट वगैरे सगळं आपल्याला कळतं किती आहे. तर हे आपल्याला मोस्टली जे इम्प्लांटचे प्रोसिजर असतं ना त्या त्याच्यासाठी खूप गरजे गरजेचं आहे की इम्प्लांट किती साईजचं हवं आहे, किती विड्थचं हवं आहे आणि कशा टाईपचं इम्प्लांट हवं आहे, ते सगळं आपल्याला ह्या सी बी सी टी म्हणून आपल्याला कळतं. आणि हे जे आहे ह्याला ओ पी जी म्हणतात, म्हणजे फक्त आपल्या दातांचं पिक्चर असतं हे. सो हे आपलं सी बी सी टी आणि ओ पी जी मशीन आहे. मॅम इकडे चिन ठेवा तुम्ही, एक मिनटं वरती करते मी थोडंसं. इकडे चिन ठेवा आणि ह्याच्यावर बाईट करा. बस, हात पुढे घ्या, इकडे ह्याला पकडा, हँडलला, डोळे बंद करा.
Scanning begins.
Scanning is complete. आता खाली ज्या जनरल ट्रीटमेंट्स होतात त्याबद्दल आपण माहिती जाणून घेतली आहे डॉक्टर प्रथा यांच्याकडून. आता वरती सुद्धा वेगळे डिपार्टमेंट्स आहेत, राईट?
हां, अ, तर अ, वरती आपल्याकडे तीन चार चेअर्स आहेत अजून. तिकडे आपल्याला स्पेशलाइज्ड ट्रीटमेंट्स जे असतात ते व- वरती घेतो आपण.
ओके. सो वरती नेमक्या काय काय ट्रीटमेंट्स आहेत ते आपण लगेचच जाऊन पाहूयात. आता या केबिनमध्ये एक्झॅक्टली काय काय ट्रीटमेंट्स होतात मॅम?
अ, जर कोणाकडे सपोज दात नाही आहेत, दात बसवण्याचं ट्रीटमेंट जे असतात, डेंचर जसं ज्याला आपण कवळी म्हणतात, त्याच्या ट्रीटमेंट, मग अ, जे कॅप्स बसवण्याचं ट्रीटमेंट, इम्प्लांटवरचे दात बसवण्याचं ट्रीटमेंट सगळं आपण इथे करतो.
हां. ओके.
म्हणजे खोटे दात जे बसवण्याचं ट्रीटमेंट आहे ते आपण जनरली ह्या रूममध्ये करतो.
ओके, म्हणजे एखाद्याचे दात जर मिसिंग असतील तर नवीन दात बसवला जातो, राईट? ओके. सो ही चेअर आहे आणि इथे सगळी मशिनरी असते.
हां, सगळं सेमच आहे खालचं सारखं, फक्त मटेरियल्स जे आपण यूज करतो ते सगळं थोडंसं डिफरंट.
हां, हां. सो बेसिकली तुमचा जर एखादा दात मिसिंग असेल, तुम्हाला जर खोटे दात बसवायचे असतील तर ती सगळी ट्रीटमेंट इथे होते. आता आपण पुढच्या केबिनमध्ये जाऊया जिथे ब्रेसेस आणि आता जे नवीन ट्रेंडमध्ये अलायनर्स आहेत त्याच्या ट्रीटमेंट्स होतात. सो आपण तिकडे जाऊन बघूयात की एक्झॅक्टली ती ट्रीटमेंट कशी होते किंवा काय काय त्यांच्याकडे तिथे अवेलेबल आहे. आता तुमचे जर दात वाकडे तिकडे असतील, पुढे असतील किंवा जास्त मागे असतील तर हे जे केबिन आहे ते तुमच्यासाठी आहे, कारण इथे ब्रेसेसची किंवा अलायनर्सची ट्रीटमेंट्स होते. सो त्या ट्रीटमेंटबद्दल प्लीज माहिती द्या.
तर ब्रेसेस आणि अलायनर्स ते टू डिफरंट ट्रीटमेंट्स आहे. ब्रेसेस म्हणजे जे आपण तार लावतो त्यात ते ट्रीटमेंट आहे. त्याच्यामध्ये पण खूप टाईप्स असतात. एक मेटल आहे, एक सिरॅमिक आहे. त्याच्यामध्ये पण खूप वेगवेगळी क्वालिटीचे ब्रेसेस असतात. बेसिकली दाखवू शकतो आपण, हे जे आहे हे मेटलवालं आहे आणि हे जे आहे हे सिरॅमिकचे ब्रेसेस आहेत.
हं.
मेटल दिसतं आणि सिरॅमिक थोडाफार लपून येतं दाताच्या कलरमध्ये.
हां.
आणि अलायनर जे तुम्ही विचारलं, अलायनर्स म्हणजे इनविजिबल ब्रेसेस आपण म्हणतात त्यांना. ते फक्त स्नॅप ऑन ब्रेसेस आपण बोलू शकतो. ते फक्त दातावर लावायचं आपल्याला आणि अ, त्याचे वेगवेगळे सेट सेट्स असतात. पंधरा पंधरा दिवसांनी आपल्याला ते वेगवेगळे सेट्स चेंज करावे लागतील अँड तसं ट्रीटमेंट कंटिन्यू होतात.
हं, हं, हं. हां, म्हणजे जे अलायनर्स असतात ते फक्त कॅपसारखे बसवायचे असतात, राईट?
हो, दातावर फक्त फिक्स करायचं आणि ते आपलं काम आपोआप करतात.
आणि ते लावल्यावरती अजिबात दातांमध्ये काही लावलंय असं कळत नाही.
हां, दिसत येत दिसून येत नाही बोलताना किंवा.
हां. सो एखाद्या व्यक्तीला जर ही ट्रीटमेंट करायची असेल तर त्याने ब्रेसेससाठी ऑप्ट करावं की अलायनर्सची ट्रीटमेंट? कारण अलायनर्सची ट्रीटमेंट हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे.
हो, depending on the case obviously.
हं.
Case जसं अ, असतं त्याच्यावर डिपेंड करतात. आणि ऑर्थोडॉन्टिस्ट जे आहे आमच्याकडे ते खूप एक्सपिरियन्स आहेत. त्यांना विचारून आम- आम्ही ब्रेसेस बेस्ट ऑप्शन आहे का की अलायनर्स बेस्ट ऑप्शन आहे पेशंटसाठी ते आपण तसं डिसाईड करू शकतो. आणि ऑब्व्हियसली पेशंटचं प्रेफरन्स काय आहे
ओके. हं.
राईट, म्हणजे एखाद्या व्यक्ती जर ऑफिसमध्ये जात असेल किंवा त्याचं काम ऑन कॅमेरा असेल,
करेक्ट. तर त्यांना त्यांना अलायनर्स जास्त प्रेफरेबल आहे.
प्रेफरेबल असतात, राईट.
अभि अ, क- छोटे मुले असतात, त्यांना अलायनर्स एवढं अ, बसवता येत नाही, काढता येत नाही, तर त्यांना braces is a good treatment for them.
हं, हं, हं. बरोबर. Right. आता दातांना तार लावण्याची ट्रीटमेंट जिथे होते ते केबिन आपण बघितलंय आणि इथली माहिती घेतली आहे. आता पुढचं जे केबिन आहे ते महत्त्वाचं आहे, कारण तिथे दातांशी रिलेटेड सगळ्या सर्जरीज होतात, राईट?
हो, येस.
सो आता नेमक्या तिथे काय काय ट्रीटमेंट्स होतात आणि ते केबिन कसं आहे ते जाऊन आपण बघूयात. चला. आता हे जे केबिन तुम्हाला दिसतंय इथे सगळ्या दातांच्या महत्त्वाच्या सर्जरीज वगैरे होतात. तर एक्झॅक्टली कोणत्या प्रकारच्या सर्जरीज होतात इथे?
तर हे जे रूम आपल्याकडे आहे हे ओ टी आहे, स्पेसिफिकली फॉर सर्जरीज, म्हणजे इम्प्लांट सर्जरी किंवा काही पेशंट्सना ज्यांना अ, हाड कमी आहे, हाडांचं जे सर्जरी असतं ग्राफ्टिंग म्हणून, ते इकडे इकडे होतं.
हं. ओके.
आणि सायनस जे खूप खाली आलं आहे, सायनस लिफ्ट म्हणून एक प्रोसिजर असतं, ते इकडे होतं. बेसिकली सगळे जे सर्जिकल प्रोसिजर्स आहे रिलेटेड टू टीथ ते इकडे होतं.
हं, हं.
Specifically implant surgery. Implant म्हणजे काय असतं, ते टायटेनियमचे स्क्रूज असतात जे आपण हाडामध्ये फिट करतो आणि ते अ, त्याच्यावर एक कॅप बसवतो.
okay. ओके.
तर एसेन्शियली ते एक पूर्ण नवीन दात म्हणून आपण पेशंटना देऊ शकतो.
ओके, म्हणजे अगदीच दात एखाद्याचा डेड झाला असेल किंवा दात मिसिंग असेल तर मग ते इम्प्लांट केलं जातं.
हो, हां, इम्प्लांट करून त्याच्यावरती कॅप देऊ शकतो. तर हे जे इम्प्लांट सर्जरी आहे हे खूप टेक्निक सेन्सिटिव्ह सर्जरी असतं, तर त्याच्यासाठी आपल्याला स्टरलायझेशन प्रोटोकॉल खूप फॉलो करावा लागतं.
ओके. बरोबर.
तर त्याच्यासाठी हे स्पेशलाइज्ड ओ टी आम्ही रेडी केलं आहे.
हं, हं, हं. ओके.
आमच्याकडे खूप एक्सपिरियन्स सर्जन्स आहेत दोन, डॉक्टर रिद्धी राठी आणि डॉक्टर कुणाल शेठ.
हं, हं, हं.
ते मोस्टली आपलं इम्प्लांटचे सर्जरीज असतात ते करतात.
ओके. हं, हं, हं.
अम, जर कोणाकडे एक पण दात नाही आहे, कम्प्लिटली दात नाही आहे, त्या त्यांच्यासाठी all on four, all on six implants म्हणून प्रोसिजर असतात, ज्याच्यामध्ये हाडामध्ये चार किंवा सहा इम्प्लांट, वरच्या हाडामध्ये, खालच्या हाडामध्ये वर चार किंवा सहा इम्प्लांट्स टाकून आम्ही त्याच्यावरती एक पूर्ण दातांचा सेट देऊ शकतो.
हं, हं, हं. अच्छा. ओके, म्हणजे बेसिकली कवळी पूर्ण बसवली जाते असं म्हणता येईल.
तर हो, हां. तर ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात.
ओके.
एक इमिडिएट लोडिंग म्हणजे तीन दिवसात ते प्रोसिजर कंप्लीट होतो.
हं, हं, हं. वाह!
इम्प्लांट टाकून मेजरमेंट घेऊन आणि दात डिलिव्हर करणे, ही सगळं प्रोसिजर तीन दिवसात कंप्लीट होतं.
हं, हं, हं.
आणि सेकंड ऑप्शन आहे ते डिलेड लोडिंग, म्हणजे डिलेड डिलेड लोडिंग म्हणजे इम्प्लांट टाकून तीन महिने ते इम्प्लांट हाडामध्ये सेट व्हायला आपण सोडून देतो आणि मग तीन महिन्यानंतर दातांचं काम, दातांचं प्रोसिजर स्टार्ट करतो.
ओके. हं, हं, हं. ओके. पण हे पण पर्टिक्युलर केसवरती डिपेंड करतं का?
हो, केसवरती डिपेंड करतं, हाडांची क्वालिटीवरती डिपेंड करतं की कसं क्वालिटी चांगली आहे तर आपण इमिडिएट लोडिंग करू शकतो, तीन दिवसामध्ये दात देऊ शकतो.
हं. हं, हं, हं. अ, तीन दिवसात. राईट.
हाडांची क्वालिटी जर थोडी कमी अस असणार तर इम्प्लांटला हील व्हायला आपल्याला थ्री मंथ्स द्यावं लागतील.
तीन महिने द्यावे लागतात.
येस सर, तर हे आपलं इम्प्लांटचं मशीन आहे, त्याला फिजिओ डिस्पेन्सर म्हणून आपण बोलतो.
राईट.
तर हे आपल्याकडे जे फिजिओ डिस्पेन्सर आहे ते इम्प्लांट्स साठी स्पेसिफिकली आहे.
त्याच्यामध्ये आपण इम्प्लांटसाठी जे बोनमध्ये ड्रिल करतो त्याच्या ह्याच्याने करतो आपण आणि ह्याच्यामध्ये सलाईन पण आहे, ड्रिल करताना जे हीट जनरेट होतो त्याच्यासाठी. आणि वेगवेगळे मोड्स आहेत आपल्याकडे स्पीड कंट्रोल करण्यासाठी, टॉर्क कंट्रोल करण्यासाठी.
अशा प्रकारे ऑर्थोस्क्वेअर या क्लिनिकमध्ये आज आपण व्हिजिट केलं. इथे नेमक्या कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स होतात किंवा काय डिपार्टमेंट्स आहेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतली. Ma'am, thank you so much. तुम्ही खूप छान माहिती दिली. तुमचा वेळ दिल्याबद्दल thank you आणि जो सगळा आम्हाला गायडन्स तुम्ही दिला आहे त्याबद्दल सुद्धा thank you.
Please feel free to call us, contact us तुम्हाला काही dental इश्यूज असल्या असल्याबद्दल.
Yes
तुम्हाला खूप छान ट्रीटमेंट भेटणार आहे आणि आम्ही तुमची खूप काळजी घेऊ. Thank you.
yes yes यांची टीम खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही नक्की इथे येऊ शकता. तुमचा कोणताही दातांचा कन्सर्न असेल तो यांच्यासोबत शेअर करून तुम्हाला छान इथे ट्रीटमेंट दिली जाईल आणि सगळी माहितीसुद्धा व्यवस्थित पुरवली जाईल. सो अशा पद्धतीने ऑर्थोस्क्वेअर या क्लिनिकबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण घेतली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत तुमचे काही क्वेश्चन्स असतील, काही क्वेरीज असतील तर ते कमेंट्समध्ये नक्की विचारा, आम्ही नक्की त्यावरती तुम्हाला उत्तरं देऊ. सोबतच क्लिनिकचा पत्ता आणि नंबर हा स्क्रीनवरती सुद्धा दिला जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिला जाईल. तो नंबर तुम्ही नक्की चेक करा, ॲड्रेससुद्धा चेक करा आणि पाहत रहा lokmat sakhi.